हॅलो नमस्कार, मी वृषाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मंडे आहे आणि मी तरी विचार केला की मी खूप झोपेन आणि पूर्णपणे झोप घेईन, तरी मला उशीर झाला आहे. आता मी रोज सव्वा आठची ट्रेन पकडते, आठ पाच मला घरीच झालेत आणि त्यात माझी छत्री पण तुटलेली आहे, त्याच्यामुळे मी अशीच हातात घेऊन चालली आहे. आता मला माहिती नाही की आठ पंधरा भेटेल की नाही, नाहीतरी माझं असं मनच होतं की एट थर्टी टूच भेटणार आहे, पण स्टील चला बघूयात. आता मी छत्री पॅकेट टाकते आणि पटापट पळते, कारण मला परत रिक्षा पण पकडायची आहे, स्टेशनला पोहोचायचं आहे. चला, सो मला जस्ट रिक्षा भेटली आहे आणि आठ अकरा बारा झाले, माहिती नाही की भेटेल की नाही ट्रेन. आणि मी आता गोरी दिसते. जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला घरातनं बाहेर होते तेव्हा लाईट्स नसल्यामुळे मी काही काही दिसत होते. तर स्टेशनला आणि ही ट्रेन नेहमी लेट असते. आज आठ नऊची अजून गेलेली नाही आहे. जेव्हा मी धावत पळते तेव्हा मला ट्रेन भेटत नाही आणि मला एकदम ऑकवर्ड होतं आहे, पण स्टील आपल्याला शूट करायचं, आपल्याला डेली व्लॉग्स करायचे, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स एकत्र करून बोलते आहे मी. चेहरा बघा सगळा आताच घामाने असा ऑइली ऑइली झाला आहे, पण ठीक आहे, आता आपण आठ पंधरा पकडूयात, मग आपण ठाणे स्टेशनला भेटूयात. तर मी जस्ट ऑफिसमध्ये पोहोचली आहे. बस स्टॉपला प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे तिथे शूट नाही करता आलं. परत ऑटोमध्ये सेम, आणि ऑटो आमच्या जस्ट ऑफिसच्या जवळ पोहोचली आणि खूप जोरात पाऊस सुरू झाला. आता मी ऑफिस ऑटोमधून उतरते आहे, माझ्या हातात छत्री उघडते आहे मी की खूप पाऊस आहे की मी ऑटो ते ऑफिसच्या गेटपर्यंत जाईपर्यंत भिजून जाईल. छत्री ओपन करते, पळत पळत आली आहे आणि मी ओढणीची स्कार्फ म्हणून बांधली होती. सिक्युरिटी काका, madam I D, madam I D. मला असं झालं आहे पाऊस पडतो आहे, मी भिजली आहे, माझ्या हातात छत्री आहे, एका हातात I D, I D card नव्हतंच, फोन आहे. मग मी थांबले एका साईडला, मग I D काढलं, त्यांना दाखवलं. त्यांच्या चेहऱ्यावर कायच खुशी येते, म्हणजे त्यांना असं वाटतं एखादा आरोपी जातो आहे किंवा काहीतरी कोणतरी you know unauthorised person आत जातं आहे आणि त्यांना असं डाऊट आला असेल आणि तो अनऑथराइज्ड नसून ॲक्च्युली ऑफिसचा एम्प्लॉय निघाला, असं त्यांचं रिॲक्शन होतं. तर तरी मी ना बस स्टॉपला ट्राय केलं की मी काहीतरी शूट करू. मी नंतर ऐकलं की त्यात माझा काहीच आवाज आलेला नाही आहे. सेम सीन झाला आहे की जेव्हा मी ऑटोमध्ये होते तेव्हाही मी ट्राय केलं की शूट करू, काहीच आवाज आलेला नाही आहे. पण ठीक आहे, आज आपला पहिला दिवस आहे तर होणारच. आज ज्या चुका करतो आहे आपण त्या आपण उद्या नाही करणार आहेत. आता वाजलेत एक्झॅक्ट दहा वाजलेत, कारण की मी बरोबर दोन तासात पोहोचते ऑफिसला. तर आता मी जाते आतमध्ये आणि थोडंफार काम करूयात आणि जर मी काही शूट करेन. आता मी जाते आतमध्ये, आपल्याला परत डेली स्टँडअप आहे. मला आता आठवत नाही की मी फ्रायडेला काय काम केलं आहे, कारण फ्रायडेला मी पूर्ण वेळ मला ते फ्लो क्लोबच्या इव्हेंटला जायचं आहे याच म्हणजे याच धुंदीत होते. तर आता ते बघायला लागेल. चला आपण थोड्या वेळानंतर भेटूया.
मला व्लॉगिंगची सवय नसल्यामुळे ना माझा हात असा पटकन दुखून येतो. एक तर फोन पण जड आहे आणि मी <laughs> जसं लाईट्स असेल तसा माझ्या चेहऱ्याचा कलर चेंज होतो, कुठेतरी काळी दिसते, कुठेतरी गोरी, कुठेतरी मीडियम. सो प्लीज ॲडजस्ट करून घ्या. मी ऑफिसमध्ये आले आहे, ओडिसीमध्ये बसली आहे. आज मंडे आहे. इथे एकही सिनियर आलेला नाही आहे. म्हणजे आम्ही ज्युनियर आहे तर आम्ही एकदम ऑन टाईम दहाला पोचायचं. एकही जण नाही आहे. आणि ही माझी न्यू बॉटल, मी तुम्हाला काल सांगितलं ना, कालचाच ब्लॉग तुम्ही बघितला असेल, यानेच माझी बॅग जड झाली आहे. आणि मी येऊन बसले, एक तर खूप गरम होतं आहे आणि असं बघून की कोणीच आलेलं नाही आहे. मला कळत नाही की मी आनंदी व्हायला पाहिजे की दुःखी व्हायला पाहिजे. की मी सकाळी एकदम अशी मम्मी येऊन बोलते जायचं नाही आहे का, उठली आहे, मग एवढ्या आवरून आठ पंधरा जी पळत पळत पकडली आहे मी, ती लेट झाली. त्याच्यात एवढी गर्दी होती, दुनियाभरची लोकं सगळी त्या ट्रेनला होती आज. त्याच्यात कशी बशी आले, नंतर बस स्टॉपला एवढी मोठी लाईन, पण तरी मला बस लवकर भेटली, त्याच्यामुळे मी ऑन टाईम पोहोचले. नाहीतर मला थोडंसं दहा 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 पंधरा वगैरे होतात. आता येऊन मी बसली आहे, इथे एकही जण नाही. तर नाही या टायमिंगला आणि लोकांच्या मीटिंग्स चालू असतात. आपण ओडिसीत आलो की इकडून काहीतरी इंग्लिशमध्ये बोलतो, तिथे काहीतरी हिंदीमध्ये बोलते, इथे कोणतरी मराठीतच काहीतरी कोणाला तरी ओरडतं, असं होत असतं. आज कोणीच नाही आहे. हे हा सेम सीन मंडे आणि फ्रायडेला होतोच म्हणजे होतोच. ठीक आहे, आता आपण थोडंसं काम करूयात, कारण की माझा पण डेली स्टँडअप कॉल आहे. आता थोडंसं प्रिपेअर होऊयात आणि आपण नंतर कधी बोलता येईल ते बघूयात. निघाले होते ऑफिसमधून, मी खाली गेले, जिथे बॅग स्कॅन करतो तिथे मला असं क्लिक झालं की माझी बॉटल नाही आहे माझ्याकडे. मी बॉटल आता दिली होती, वॉशरूममध्ये ठेवली होती. आत्ता तिथे बॉटल पाहिजे. मी काल बॉटल घेतली आहे यार, आजच हरवली तर कसं वाटेल ते. प्लीज तिथे बॉटल पाहिजे, नाहीतर झालं. मी आले वॉशरूममध्ये आणि बॉटल गायब आहे. भाई माझ्यासोबत असे सीन का होतात? माझा I D पण असं वॉशरूममधून गायब झालं होतं. माझी बॉटल गायब झाली म्हणजे माणूस आत जाऊन बाहेर येईपर्यंत बॉटल कशा गायब होत आहेत? आता मला कालच मी आणली आहे यार, मम्मीकडून भांडून पैसे घेतलेत मी, आज हरवली आहे. मी रिक्षामध्ये मला एवढं टेन्शन आलं आणि मी एवढ्या शिव्या घातल्या की माझी बॉटल कोणी घेऊन गेलं यार, मी कालच घेतलेली, असं कोण कसं वागतंय. मी म्हटलं यार चल एकदा ओडिसीत जाऊन बघावं की आहे की नाही. माझ्याच डेस्कवर माझी बॉटल तशीच होती. मी म्हटलं भाई आता माझ्या मम्मीने जर बघितलं तर बोलेल लक्ष नसतंच, काम एकीकडे करायचं, बघायचं एकीकडे, बोलायचं एकीकडे. सो फायनली मला बॉटल भेटली आहे. सीन होतात माझ्यासोबत. मी आता जस्ट ठाणे पात्रीपाडा बस स्टॉपला आहे. मी शूट केल्यानंतर ठेवला फोन खाली, माझा I D card रिक्षातून बाहेर, मग एका मुलाने मला उचलून दिलं. त्याच्यानंतर मला माझ्या मॅनेजरचा कॉल आला आणि तो बोलतोय की हे हे चेंजेस आहेत, तू करशील. म्हटलं भाई जेव्हा मी एवढा वेळ ऑफिसमध्ये होते तेव्हा त्याला कॉल करावं असं नाही वाटलं. जेव्हा मी निघाले तेव्हा त्याला फोन करून हे सांगायचं आहे. आत्ता जी मला ट्रेन पकडायची होती ती भेटणार नाही, कारण की ह्या बॉटलच्या चक्करमुळे, आणि जी नेक्स्ट ट्रेन आहे त्याच्यात खूप गर्दी असणार आहे. सो चला आधी आपण बस पकडूयात. ठाणे स्टेशनला पोहोचले आणि जी ट्रेन मला पकडायची होती ती ऑफकोर्स निघून गेलेली आहे. आता मला कर्जत ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये बदलापूरवाले आधीच सगळं पॅक करून ठेवतात. तर आपण आता भेटल्यानंतर उतरल्यानंतर बोलूयात. आता घरी पोहोचली आहे, तर आपण फ्रेश होऊयात आणि मग आपण जिमला जाऊयात. प्लीज मी जस्ट आता बिल्डिंगमध्ये आली आहे. मी <laughs> चेंज केलं आणि जिमला गेले. मला पप्पा सोडायला आलेले. नंतर विचार केला की जिममध्ये जायचं शूट करू, पण नाही जमलं. तर बघा बघा कचरा, बघा कचरा. तर मग मी म्हटलं आता जाऊ दे, आताच गेल्यावरच करते. तर आता मी बिल्डिंगमध्ये पोहोचले, आता मी घरी जाते आणि मला जायचं आहे मंदिरात, कारण की आज सोमवार आहे. तर मग आणि श्रावण सोमवार आहे, तर मंदिरात जाईन आणि मग आल्यानंतर जेवेन, मग आपण भेटूया. आमचा लकी आहे, हा आमचा लकी आहे. से हाय, से हाय.
फोटो काढ, फोटो.
आणि त्याला असं कॅमेरा केला ना किंवा फोटो काढायचं म्हटलं की तो तिथे बघतच नाही, तो इकडे तिकडे कुठे पण बघेल. हे बघा बघा, इग्नोर आहे, एकदम इग्नोर करेल. तर मी आमच्या बिल्डिंगच्या मंदिरात आली आहे आणि तुम्हाला दिसतंय इथे खाली महादेवाची पिंड पण आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर ही महादेवाची पिंड आहे आणि याच्यामध्ये दूध वगैरे आहे. इकडे हनुमान आहे, तिथे आपला बाप्पा आहे, इकडे परत महादेव आहेत. आणि मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते. इकडे ना राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि हे पान आहे ज्याच्यावर हे बघा, ह्या चिराग <laughs> नावाच्या मुलाने राम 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 लिहून ठेवलंय. किती छान आणि एफर्ट्स आहेत ना. आणि परत इथे पाया पडत होते आणि मग अचानक लक्ष गेलं की अरे राम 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 लिहिलंय. म्हणजे काही लहान मुलं पण ना खूप एफर्ट्स घेतात गोष्टी करायला आणि त्यांना खूप कनेक्टेड असतात देवांशी वगैरे. आज श्रावण सोमवार आहे, तर तुम्ही ज्या ज्या इच्छा मागितल्या असतील तर देव करून तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन जाऊ देत. तर आता माझं दर्शन झालंय आणि पाऊस पडतोय, तरी पण मी भिजत भिजतच आली आहे आणि आता भिजत भिजतच परत वर जाणार आहे. तर आता जाऊन थोडंसं फ्रेश होतं, कारण की मी अशी जिमवरून आले आणि लगेच आले. कारण म्हणजे बोलतात ना, जर मी तशीच बसले असते तर मग मी आळशीपणा केला असता आणि मग मी नसते आले. आणि म्हटलं मिस नको व्हायला की you know त्यांचा दिवस आहे आज, म्हणजे असं एवढ्या तिथीनुसार वगैरे आहे. तर आता मी जाते घरी, जरा फ्रेश वगैरे होऊन घेते, मी जेवते आणि आपण नंतर भेटूया. आता फ्रेश झाली आहे, स्किन केअर पण ऑलमोस्ट झालं आहे आणि आता मी जेवते आहे. तर जेवायला काय काय सांगते, इथे भाकर आहे, अ, बटाट्याची भाजी, पिठलं आणि इकडे आपल्याकडे थोडासा शिरा आहे. तर मी आता जेवून घेते. मी आता इथे दूध पिते, दिसतंय का? हां, आता वाजलेत पावणे अकरा. आता मी दूध पिणार आहे आणि मला खूप झोप येते आहे. आज मंडे, दोन दिवस मी खूप झोप काढली आहे, तरी पण मला आता प्रचंड झोप येते आहे. दूध पिणार आहे आणि डायरेक्ट झोपून जाणार आहे. तर या व्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूयात उद्या परत येताना नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.